नमस्कार. आपल्या ऑफिसचा जो व्हॉट्सॲप संपर्क क्रमांक आहे तो गेल्या एक दोन दिवसात मी जेव्हा बघितला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की त्याच्यावर सुमारे नऊशेपेक्षा अधिक मिस कॉल आहे. आता मला याची पूर्ण कल्पना आहे की ज्या लोकांना कायदेशीर सल्ला हवा आहे, मार्गदर्शन हवं आहे, जे काहीतरी अडचणीत सापडले किंवा सापडायची शक्यता आहे, त्यांनी मोठ्या आशेने त्या क्रमांकावर फोन केलेला आहे आणि त्यांना कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने एखाद वेळ त्यांना उद्विग्नता आली असेल, निराशा आली असेल. पण आपण सगळ्यांनी एक लक्षात घ्या की तो क्रमांक हा फक्त व्हॉट्सॲप मेसेज करण्याकरता आहे, हे मी दरवेळेस सांगत आलेलो आहे. याचं कारण असं की तो फोन आमच्यापैकी कोणीही आपल्या स्वतःजवळ बाळगत नाही, तर त्या फोनचं जे व्हॉट्सॲप आहे ते व्हॉट्सॲप वेब या ॲप्लिकेशनद्वारे सांभाळलं जातं आणि व्हॉट्सॲप वेबद्वारे जेव्हा आपण कामकाज करत असतो तेव्हा त्याच्यावर बोलणं हे प्रत्यक्ष होऊ शकत नाही, कारण दरवेळी तिथे मी उपलब्ध असीनच किंवा दरवेळी माझ्याकडे वेळ असेलच याची खात्री देता येत नाही. नाही याचा अर्थ तुम्ही मला संपर्क करूच शकत नाही का, आपण फोनवर बोलूच शकत नाही का, तर असं नाही. मात्र त्याच्याकरता तुम्ही थेट फोन करू नका, कारण थेट फोन करून त्याच्यावर माझ्याशी बोलणं होण्याची शक्यता ही जवळपास शून्य आहे. मग त्याच्याकरता तुम्ही काय कराल, तर त्या क्रमांकावर पहिले तुम्ही व्हॉट्सॲप मेसेजेस पाठवा. तुम्हाला काय समस्या आहे, तुम्हाला काय मार्गदर्शन हवं आहे याची सविस्तर माहिती द्या. त्याच्यानंतर आमचे लोक जे आहेत ते तुम्हाला त्याचं शुल्क काय, वेळ कधीची मिळू शकेल त्याबद्दल माहिती देतील आणि तसं ते प्रकरण पुढे जाऊ द्या, म्हणजे तुमची आणि माझी बोलायची वेळ निश्चित होईल. आणि आपली एकदा बोलायची वेळ निश्चित झाली की आपण ऑडिओ किंवा व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधू शकतो. आणि अशा प्रकारे जेवढ्या लोकांना संपर्क साधता येईल तेवढा मी नेहमी साधत असतो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना सल्ला मार्गदर्शन देता यावं, त्यांच्या कायदेशीर अडचणीत त्यांना माझी मदत व्हावी, हा प्रामाणिक प्रयत्न मी कायम करत असतो. म्हणून तुम्ही थेट कॉल जर करत असाल आणि त्याला तुम्हाला जर प्रतिसाद मिळत नसेल तर त्याने निराश किंवा उद्विग्न होऊ नका. माझ्याशी संपर्क करायची मी वर सांगितलेली पद्धत तुम्ही अनुसरा. त्या त्या पद्धतीनुसार तुमची आणि माझी प्रत्यक्ष बोलण्याची वेळ निश्चित होईल आणि त्याच्यानंतर आपण फोनवर मगाशी म्हटल्याप्रमाणे ऑडिओ किंवा व्हिडिओ कॉलवर निश्चितपणे संवाद साधू शकू. पण ते जर तुम्ही करत नसाल आणि फक्त एकामागून एक जर फोन करत असाल तर त्या फोनला प्रतिसाद तुम्हाला मिळण्याची शक्यता जवळपास नाही, हे कायम ध्यानात ठेवा. आणि संपर्क करण्याकरता जी आपली पद्धत आम्ही बनवलेली आहे त्याचं तुम्ही अनुसरण करा, त्यायोगे आपला संपर्क निश्चितपणे होईल आणि जास्तीत जास्त लोकांशी संपर्क करायचा आम्ही रोज प्रयत्न करतच असतो. धन्यवाद.